नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाच्या अंदाजाचे व्हिडिओ बनवत असतो आणि दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता शेतकऱ्यांसाठी कृषी सल्ला याचं लाईव्ह सुद्धा असतं. वेगवेगळ्या विषयावर आपण लाईव्ह घेत असतो. आजचा लाईव्हचा विषय आहे सोयाबीनवरील किडींची ओळख आणि त्याचं नियंत्रण. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी हे लाईव्ह अवश्य पहा. इतर शेतकऱ्यांच्या सुद्धा शेतीविषयी काही प्रश्न असेल तर त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं समाधान सुद्धा तिथं केलं जाईल. आता आपण हवामान अंदाज पाहूया. पूर्व विदर्भात दमदार पाऊस, म्हणजे या पावसाळ्यातलं पहिलं स्टेटमेंट आपलं असं असेल की कुठेतरी दमदार, म्हणजे कोकण व्यतिरिक्त कुठेतरी दमदार पाऊस. याचं कारणच <clears throat> आहे की आता बघा 30 जून ते 6 जुलै आपण मागच्या आठवड्यात जो अंदाज दिला होता हवामानाचा अंदाज, आणि आपण सांगितलं होतं की पूर्व विदर्भामध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होते. थोडंसं पश्चिम विदर्भ आणि लगतचा मराठवाड्यात सुद्धा पाऊस थोडासा बरा पडेल. त्या हिशोबानं 65 मिलीमीटर पाऊस हा कोकणात झालाय आणि पूर्व विदर्भात झालेला आहे. साधारणतः 65 पेक्षा जास्त, 25 ते 65 हा पूर्ण नांदेड, त्यानंतर यवतमाळ, त्यानंतर वर्धा, त्यानंतर काही बुलढाणा वाशिमचा भाग, हिंगोलीचा भाग, इकडे अमरावतीचा काही तालुके, इकडे खानदेशात सुद्धा 25 ते 65 मिलीमीटर पाऊस पडलाय. 10 ते 25 मध्ये मग आपलं लातूर, धाराशिव, सोलापूर इथे हलका पाऊस पडलाय. खूप जास्त पाऊस आपण तेव्हाही सांगितलं होतं तिथं अपेक्षा नाहीये. आणि काही भागामध्ये एकदम लाल दिसतंय, म्हणजे एकदम नसल्याबरोबर पाऊस पडलाय. <clears throat> हा मागच्या आठवड्यातला अंदाज होता. आता 1 जून ते 6 जुलै कुठे किती पाऊस पडला आपण जर पाहतो म्हटलं तर सगळ्यात मोठा गॅप जो आहे, सगळ्यात मोठी उणीव जी आहे ती बघा, बीड -74 सगळ्यात कमी पाऊस जर पडला असेल महाराष्ट्रामध्ये, बीड, सोलापूर आणि जालना या 3 जिल्ह्यांमध्ये सगळ्यात कमी आहे. त्याच्या खालोखाल मग हिंगोली, परभणी, लातूर आणि धाराशिव हे जिल्हे आहेत. संभाजीनगर सुद्धा आहे. त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा सुद्धा एक कमीच पॅटर्नमध्ये आहे. फक्त प्लसमध्ये जर आपण पाहिलं तर हे नाशिक आहे, त्यानंतर पुणे आहे, रत्नागिरी, ठाणे आणि हा पूर्ण कोकणपट्टी. हा झाला या 1 जून ते 6 जुलैच्या पावसाचा एक सरासरी कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडला आहे हे आहे. त्यानंतर आजचा सोमवार दिनांक 7 जुलै, आज जर आपण मॅप पाहिला तर आपल्याला स्पष्ट दिसेल की हा एक मोठा पॅच भंडारा, नागपूर, गोंदिया इथे मोठा पॅच दिसतोय आणि याच्या बाजूला सुद्धा मग गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, नागपूर, वर्धा आहे, यवतमाळ, अमरावती सुद्धा बराचसा भाग आहे, थोडासा अकोला वाशिमचा भाग आहे. या भागात मोठ्या पावसाची शक्यता, दमदार पावसाची शक्यता सोमवार म्हणजे आज दिनांक 7 जुलैला या पूर्व विदर्भातल्या अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये दमदार पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आली आहे. याच्या खालोखाल <clears throat> मग अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, परभणी, बुलढाणा, जालना आहे, थोडासा बीडचा भाग जालन्याकडचा आणि थोडासा नगरचा आणि संभाजीनगरचा असा पॅच असा जर पाहिला आणि हा इथपर्यंत आपण जर पाहिला तर इथे मध्यम पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आली आहे. आणि कोकण व्यतिरिक्त आणि हा भाग व्यतिरिक्त इतर ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आज पडू शकतो. आज म्हणजे दिनांक 7 जुलै सोमवार. उद्या जर पाहिलं आपण 8 जुलैला कशी परिस्थिती राहील, परत हाच भाग आहे, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, म्हणजे विदर्भासहित <clears throat> विदर्भाच्या सगळे जिल्हे जवळपास आणि त्याला लागून खानदेशातला हा जो भाग आहे जळगाव, धुळे, नंदुरबारचा मध्य प्रदेशकडचा भाग इथे उद्या दिनांक 8 जुलैला मंगळवारी इथं व्यापलाय. बाकी ठिकाणी मात्र हे हलक्या स्वरूपाचा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर बुधवारी 9 तारखेला सुद्धा थोडासा अमरावती, अकोला आणि इकडचा मध्य प्रदेशकडे ते सरकलं आहे सिस्टीम्स आणि बाकी ठिकाणी थोडंसं पांढरं पांढरं दिसतंय, म्हणजे कोरडं हवामान आणि विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस या पद्धतीचा पाऊस दिसतोय. आपल्या हवामान अभ्यासकांनी यावेळेस सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीनच दिवसाचा अंदाज दिला आहे. जर पूर्ण जर आपण पाहतो म्हटलं बुधवारपर्यंत म्हणजे 7, 8 आणि 9 तारखेला <clears throat> पूर्व विदर्भात सगळ्यात जास्त पाऊस, दमदार पाऊस आहे. त्याच्या खालोखाल पश्चिम विदर्भ आणि थोडासा नंतर मग लागलेला लगतचा मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये पावसाचं प्रमाण हे बरं राहील. बाकी ठिकाणी तुमचं लातूर सुटलंय, धाराशिव सुटलंय, सोलापूर सुटलंय, सातारा, सांगली, पुण्याचा इकडचा भाग सुद्धा इथे हलक्या पावसाचा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असा राहण्याचा अंदाज या बुधवारपर्यंत आहे. गुरुवारपासूनचा अंदाज जो आहे तो परत बुधवारी, गुरुवार ते रविवार जो अंदाज आहे तो आपण बुधवारी देऊया.
ज्या ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे, जसं की बीड आहे, लातूर, धाराशिव आहे, इथं काही भागात अजूनही पेरण्या झाल्या नाही किंवा तिथं हलक्या जमिनीतल्या पेरण्या ह्या मोडण्याची परिस्थिती का ते पिकं मोडण्याची, वखरून टाकायची परिस्थिती तिथं आहे. अशा शेतकऱ्यांना मी धीर देऊ इच्छितो. अशा शेतकऱ्यांनी फार घाबरून जाऊ नये. 15 जुलैपर्यंत सगळ्या पिकांच्या पेरण्या कुठल्याही उत्पादनात घट न होता 15 जुलैपर्यंत आपण करू शकतो. त्याच्या पुढेही पेरणी जरी गेली तरी आपण झाडाची संख्या वाढवून उत्पादनातली घट कमी करू शकतो. त्यामुळं त्यांनी घाबरून जाऊ नये. ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे त्यांनी सिंचन, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सिंचन सुद्धा करावी. ज्यांच्या पेरण्या झाल्या मात्र पावसात असताना त्यांनी सिंचन करावं. बऱ्याच ठिकाणी खताचा तुटवडा भासत आहे, युरिया खत उपलब्ध नाही. मग अशा वेळेस काय कराल, कापसाला खत द्यायचं आहे दुसरा डोस, ठीक आहे, युरिया नाही मिळत, 20-20-0-13 घ्या, 24-24-0-8 घ्या, म्हणजे त्याच्यामधलं किंवा अमोनियम सल्फेट घ्या, ते सुद्धा नत्राचंच काम करतं. हे खतं देऊन आपण त्याची गरज भागवू शकतो. काही ठिकाणी DAP मिळत नाही, इथं सुद्धा 20-20-0, 24-24-0 हे खतं घेऊ शकता. 12-32-16, 14-35-14, 10-26-26 असे वेगळे खतं घेऊन आपण त्याचं मिश्रण करून खताची गरज भागवू शकतो. नॅनो DAP किंवा नॅनो युरियाचा सुद्धा आपण वापर करू शकतो किंवा NPK boost DX याचा सुद्धा वापर आपण अर्धा किलो प्रति एकर रेती, माती किंवा शेणखतात मिसळून जर फेकलं एका एकरात तर नक्कीच तुम्हाला रासायनिक खताची सुद्धा गरज भासणार नाही. इतके सुंदर त्याचे परिणाम आपल्याला मिळतात. बऱ्याच ठिकाणी वानूचा त्रास, त्यातल्या त्यात चंद्रपूर आहे, अमरावती आहे, अकोला आहे, या जिल्ह्यांमध्ये वानू जे आहे याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आता पावसाचे दिवस आहे, त्यामुळे आपण जे गव्हाचा भरडा वगैरे करून फेका म्हणतो, तर ते पाऊस पडल्यानंतर तो धुवून जातो. त्यामुळे अशा ठिकाणी सकाळी जर आपण लवकर रेज नावाचं कीटकनाशक जर फवारलं, रेज 15 मिली सगळ्या जमिनीवर किंवा वानूवर जर ते कीटकनाशक पडलं तर त्याचे तुकडे तुकडे होऊन जातात. 2-3 दिवसातच ते वानू नष्ट होतात. जे संपर्कात आले ते नष्ट होतील, जे संपर्कात आले नाही ते नष्ट होणार नाही. तर मंडळी या पद्धतीनं आपण व्यवस्थापन करू शकता. पण डिटेल व्यवस्थापन, कृषी सल्ला आणि सविस्तर माहितीसाठी सोमवारचं लाईव्ह संध्याकाळी 7 वाजताचं व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर अवश्य पहा. धन्यवाद.